जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अमरापूर येथे माननीय श्री मोहनराव मदने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजचे वनश्री केसरी मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, आजच्या वनश्री केसरी मैदानामध्ये ज्यावेळेस आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा व चिमण्या प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
फायनलचा फेरा सुटला आणि फायनल मध्ये लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याला सर्जा, पड्याल कॉकटेल, तिकडं लक्ष सर्जा की कॉकटेल आणि बाजी मारली. बापाच्या पायावरती पाय ठेवलाय पोरानं. बापाने जसा बिंजोडचा काळ गाजवलाय तसाच त्याचा पोरगा तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला सज्ज आहे. मुंबईचा बिंजोडचा बादशाह आणि घाटावला सुद्धा आता तीन फेऱ्याचा बादशाह व्हायला लागलाय.